नमस्कार मित्रांनो, तर आपल्या दुसऱ्या चॅनलच्या ब्लॉगमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. तर मित्रांनो, आज आपण आपल्या वासराचा व्यायाम घेणार आहोत आणि दोन तीन किलोमीटर त्याला आपण चालून आणणार आहोत. तर मित्रांनो, आपल्या ब्लॉगला शेवटपर्यंत नक्की बघा, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तर चला मग मित्रांनो, आपण ब्लॉगला सुरुवात करूया. मित्रांनो, आता आपण आलेलो आहे बाकेडॉनपाशी. बाकेडॉन थोडा मस्त तिथंच आज डॉक्टर आणायला गेले, कासरा डॉक्टर आले, कासरा घेऊन आले. आता त्याला कासरा लावून राहिले डॉक्टर.
पडलंच ना तिने एका टायमाला दोनदा
आज लई मस्ती करू राहिला. तर चला मित्रांनो, बाकीला आपण आता रस्त्यावर घेऊया मस्तपैकी. डॉक्टर त्याला बाहेर काढते ना गोठ्यातून, गोठ्यातून बाहेर काढून आपण त्याला आता चालवायला नेणार आहे तिकडं. एक मीटर जवळपास आपण एक तीन ते चार किलोमीटर आज बाक्याला चालवून आणणार आहोत.
अहो बैल तीन कलर बदलीत राहते.
तर मित्रांनो, व्हिडिओला आपल्या नक्कीच सपोर्ट करा. व्हिडिओ आज कसा वाटतोय कमेंटमध्ये नक्की कळवा जरा मित्रांनो. मित्रांनो, आता आपण दोन ते तीन किलोमीटर आलेलो आहे बऱ्यापैकी. बाक्यालाही गरम झालेला आहे आज. आणि मित्रांनो, सातारा साईडला आम्हाला चांगला पायरा असला डाव्या साईडने तर नक्की कळवा कमेंटमध्ये. माझा नंबर किंवा डॉक्टरचा नंबर तुम्हाला टाकून देतो मी. मित्रांनो, वासरू आज खूपच गरम झालेलं आहे. वासरू लईच अड्यांग करून राहिलं आज. हे बा मित्रांनो, लईच वड देऊन चालू राहिलं वासरू आज. तर मित्रांनो, आता मी पण घेतलेला थोडं, डॉक्टर लय दमले, तर बाकी चाललेला आहे मस्त पैकी. बरेच किलोमीटर मित्रांनो, तीन ते चार किलोमीटर आलेलो आहे आम्ही. चल रे चल. जवळपास घरापासून मित्रांनो तीन किलोमीटर आहे. मित्रांनो, आता एकदम शांतपणे चालू राहिलेलं आहे. बाकी आता थोडा गार झाला, बऱ्याच लांब आलो आम्ही, दमलो, तेव्हा दमलाय थोडाफार, तेव्हा नसा दमला, पण डॉक्टर मी लय दमलोय. डॉक्टर काढ राहील आता व्हिडिओ. मित्रांनो, आता आमचं साडेतीन किलोमीटर पूर्ण आले. डॉक्टर साडेतीन किलोमीटर आहे का आपल्या घरापासून? साडेतीन किलोमीटर मित्रांनो आलो. दोघांना दमादम झाले, पण तो काय दमलेलाच नाही. पण आता घरी जाताना आम्ही त्याला शंभर टक्के आता मोकळा नेणार आहे मोटरसायकली पुढं. कोण पळतो की नाही, आज पहिल्यांदाच आणलेलं आहे मोटरसायकलीवर. मित्रांनो, आता आपण परत घरी निघालेलो आहे. आता मोटरसायकलीवर धरलेला आहे परत थोडा. पुढे जाऊन आम्ही थोडा मोकळा सोडणार घरापाशी जवळ जवळ गेल्यावर, कारण की मोठ्या गाडी येत जात राहते मित्रांनो रस्त्याने, त्यामुळे आता आम्ही त्याला मोकळं सोडीना. फिटनेस कसा आलेला मित्रांनो कमेंटमध्ये नक्की सांगा. चल रे मित्रांनो, जवळ जवळ आलेलो आहे आता आपण.
मित्रांनो आमचं जवळपास घरून जाऊन येऊन चार किलोमीटर झालाच नाही डॉक्टर, चार पाच किलोमीटर सहा किलोमीटर झालं मित्रांनो आपलं जवळपास. म्हणजे आम्ही आज त्याला पहिल्यांदा चालवायला आणलं, नाही तर आम्ही कंटिन्यू घोड्या संग त्याला व्यायाम द्यायचो, पण म्हणलं आता जरा व्यायाम बदलून घेऊन थोडा. मित्रांनो आता आपण जवळपास आपल्या बाळू शेठच्या घरापर्यंत आलेलो आहे. आता इथून पुढं घर परत दीड किलोमीटर राहिलेलं आहे मित्रांनो. बाळू शेठच्या घराकडून यायचं होतं आम्हाला मित्रांनो, पण तिथं कारगळ टाकलेलं आहे. म्हणलं वासरले खडे वृत्त म्हणलं डॉक्टर नको म्हणले, मग म्हणलं आज सरळ सरळ आणून म्हणलं. मित्रांनो डॉक्टरने थोडं काही बघितलं इथं थोडी गाड्या घोड्या आलेले आहे. वासरू मस्त चालू राहिला आता. कलर लय बदललाय मित्रांनो तिने आता ऋतूप्रमाणे कोसा कलर झालेला आहे. डॉक्टर लय घामाघूम झाले. डॉक्टर आपल्या सबस्क्रायबरला म्हणा सबस्क्राईब करा चॅनलला. डॉक्टर हसू राहिले, डॉक्टर लय दमलेले आता. बाकी काय अजून काय दमलं नाही आता, आम्हाला दोघांनाच लय दमून टाकलंय तिने. मित्रांनो आता आम्हाला बायला मागचे कष्ट बघता आता आम्हालाच माहिती आहे, सगळं गावाच आम्हाला नाव ठेवते मित्रांनो, पण या मागचे कष्ट बघता आता आम्हालाच माहिती आहे याला यासाठी काय करावं लागतं आणि काय नाही. बैल सुद्धा मित्रांनो खूपच कष्ट करीतात. तर त्यामुळे मित्रांनो व्हिडिओ कशी वाटली तुम्हाला आजची कमेंटमध्ये नक्की कळवा. आम्हाला सातारा साईडला चांगला पायरा असला ते सुद्धा सांगा डाव्या साईडने, कारण आपलं वासरू उजवीने फुल पळत आहे मित्रांनो, वासरू फुल करंटी. पण घरापाशी आलेलो आहे जवळपास. आता आम्हाला बाक्याला मोकळं सोडायचं आहे घरापर्यंत. तर मित्रांनो पहा आता आम्ही बाक्याला कसं मोकळं सोडणार आहे. तर या इथं मी गाडीला इथं मित्रांनो, आता गाडीवर तेरा किलोमीटर राहिले, बरं झालं खूप लांब नाही गेलो मित्रांनो. मित्रांनो आता बाकी आलेला आहे, डॉक्टर त्याला इथून सोडणार आहे. डॉक्टर इथून घर किती लांब आहे तरी? तर इथून एक किलोमीटर मित्रांनो बाकी आता मोकळं जाणार आहे. तर शक्यतो मी व्हिडिओ नाही काढणार, काढली तर काढू शकतो, कारण वासरू आता मोकळं आहे, आम्हाला लवकर त्याच्या मागं जावं लागेल. तर डॉक्टरांनी गाड्यात कासरे बांधले डॉक्टर त्याचे. डॉक्टर किती महिने झालं जवळपास येऊ मित्रांनो? आता बाकी अठरा महिना झाला, एक दोन महिने त्याचा बड्डे दोन ते तीन महिन्यांनी. शिवाय मित्रांनो अजून आदत आहे, आदत म्हणजे अजून बाहेरून पळतोय पब्लिकनी, एक पण गाडी अजून पडलेली नाही मित्रांनो. एकच गाडी पडली ती आमच्या चुकीमुळे पडलेली आहे मित्रांनो. आता डॉक्टर याला सोडण्यासाठी तयारच आहे, त्याला वाट राहिलेलं आहे का काय. तर मित्रांनो आता फायनली आपण रेडी आहे बक्याला सोडायला. तर पाहू ना आता काय करीतो मित्रांनो. पुढून आता गाडी आलेली आहे, आता पाच मिनिटं थांबा आता मित्रांनो. आता पहा डॉक्टर बाक्याला सोड राहिलेले. चल रे बाकी मित्रांनो उगाच आम्ही या बाक्याला पण आमच्या पब्लिकचा भितड नाही बघा, पब्लिकचा भाष्य नाही बोला मित्रांनो. शिस्त मग तशीच लावलेली मित्रांनो त्याला, आणि त्याला स्वतः तशी शिस्त आहे. आता आपण मोकळा सोडून दिलेला आहे मित्रांनो. पुढच्या वेळेस शंभर टक्के आपण त्याला मोठ्या रस्त्याला मोकळा सोडून का आता येतो पहिला दिवस होता मित्रांनो. तर मित्रांनो शिस्त कशी कमेंटमध्ये नक्की कळवा. उगाच मित्रांनो एवढे दिवस आम्ही त्याला पब्लिकने नाही पळवत.
चल रे, चालू दे राव वासरू वाऱ्या.
सरळ क्या सरळ.
मित्रांनो पहा आता त्याला सुद्धा कळत आहे आपलं घर कुठं आहे, कुठं जायचं कुठं नाही. माणसं आज दुसऱ्या रस्त्याला गेले तर माणसाला तो सुद्धा रस्ता लक्षात राहत नाही. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला आजचा कमेंटमध्ये नक्की कळवा. फायनली आपण आता घरापाशी आलेलो डॉक्टरच्या. आता पहा वासरू बरोबर मित्रांनो गेटमध्ये घुसन. दादा ते पण बाहेरच बसलेले तिथं, नानी ते सगळे. डॉक्टर तिथं वातावरण कसं काय आलेलं मित्रांनो. आता बरोबर वासरू मित्रांनो पहा आता बाक्या बरोबर आता गेटमधून घुसन. ते पहा मित्रांनो आता वासरू आता बरोबर आतमध्ये घुसलंय. हे पहा आणू इथं मस्त होय की फोटोशूट करायचा अनुला आता. दाद्याचं काय चालू आहे काय नो बाक्या पहा आता त्याच्या जागेवर गेलाय बरोबर. त्याच्या बहिणी मित्रांनो, त्याच्या बहिणीकडे गेला, त्याची बहिणी तिकडे बाकीची आई. डॉक्टरच्या बहिणीच काय नाव आहे मित्रांनो?
गौरी.
ही बाकीची बहीण लहानी गौरी, तिकडे बाकीची आई आहे. मित्रांनो डॉक्टरना त्याला सोड राहिलेले, डॉक्टरने कासरे बांधले ते गाड्यात. मित्रांनो आपण खिलार गोवंश डॉक्टरची गायची लवकरच व्हिडिओ टाकणार. डॉक्टर कधी टाका तुमची मुलाखत? तुमची मुलाखत कधी टाकायची? आपल्याला खिलार गोवंशवर व्हिडिओ टाकायची आपल्या चॅनलला. डॉक्टर जावा म्हणते तेव्हा आपण मित्रांनो, कारण डॉक्टरची गाय एकदम मस्त आहे, प्युअर गावरान खिलारमध्ये मित्रांनो, ओरिजिनल खिलार आहे. शंभर टक्के आपण ती मुलाखत टाकणार आहे याच्यावर, बाकीची पण खास टाकून मुलाखत. तर मित्रांनो आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.